लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर शहरातील कव्हा रोडवरील गुमस्ता कॉलनी येथून एका तीन वर्षीय बालकाचे अपहरण करणाऱ्या आरोपीचा छडा पोलिसांनी लावला असून बालकास सुखरूप अवस्थेत पंढरपूर येथून शोधून काढण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपी सोलापूर येथून अटक करण्यात आली आहे. घटना सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात भारतीय दंड संविधान कलम एकशे सदोतीस दोन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला होता. प्रारंभी तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिनगारे यांनी केला, परंतु त्यानंतर तपासाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडेकर यांनी स्वीकारली. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू ठेवण्यात आला. पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या नेतृत्वात गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक कार्यरत होते. शास्त्रशुद्ध आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी महेश रमाकांत सूर्यवंशी, राहणार सिद्धेश्वरनगर, औसा या सोलापूर येथून अटक करण्यात आले. त्याने बालकाचे अपहरण केल्याचे कबूल केले असून बालक पंढरपूर येथून स्थानिक पोलिसांच्या सहकार्याने सुखरूप मिळवण्यात आले आहे. सदर बालकास त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आले आहे. संपूर्ण कारवाईत पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडेकर, मनीष आंधळे, पोलीस अंमलदार खुर्रम काझी, गणेश यादव, यशपाल कांबळे, रवी गोंदकर, राणा देशमुख, संजय बेरळीकर, रमेश नामदास, सारंग लावरे, सचिन राठोड, आनंद हल्लाळे, दीपक बोदर, संतोष देवडे, गणेश साठे आणि शैलेश सुडे यांचा सहभाग होता. रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.